S A news Maharashtra पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. पद्म पुरस्काराची घोषणा. केंद्र सरकारने पद्म पुरस्काराची घोषणा केली असून महाराष्ट्रातील अकरा व्यक्तींना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. एस टी बस तिकीट दरवाढ. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एस टी बसच्या तिकिटांमध्ये दरवाढ केली आहे, ज्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजगी व्यक्त होत आहे. अमित शहा यांची शरद पवारांवर टीका. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर टीका केली आहे, ज्यावर जयंत पाटील यांनी प्रत्युत्तर दिले आहे. नाना पटोले यांचा गंभीर आरोप. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महाराष्ट्र निवडणुकीत साठ लाख अतिरिक्त मते बांगलादेशी मतदारांची असल्याचा गंभीर आरोप केला आहे. संजय राऊत यांचा इशारा. शिवसेना नेते संजय राऊत यांनी विधानसभा हरल्याने पक्ष संपत नाही असे सांगत अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांना थेट इशारा दिला आहे. अक्षय शिंदे हत्या प्रकरण. जितेंद्र आव्हाड यांनी अक्षय शिंदे यांच्या हत्येबाबत गंभीर आरोप करत आरोपी सुटून जाणार असल्याचे म्हटले आहे. प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस शौर्य पुरस्कार. प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस उपअधीक्षक हुमायून मुजम्मिल यांच्यासह पाच जवानांना मरणोत्तर शौर्य पदक जाहीर करण्यात आले आहे. सुरेश धस यांची आक्रमक भूमिका. सुरेश धस यांनी प्रॉपर्टी सवड्याच्या नावाने फसवणूक झाल्याचा आरोप करत दोषींना फाशीची शिक्षा होईल असे वक्तव्य केले आहे. मनोज जरांगे यांचे उपोषण. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषण सुरू केले असून मराठा बांधव आंतरवाली सराटीत जमले आहे. अमोल कोल्हे यांची प्रतिक्रिया. छावा चित्रपटातील संभाजी महाराजांच्या लेझिम नृत्यावरून वाद निर्माण झाल्यानंतर खासदार अमोल कोल्हे यांनी थेट भूमिका मांडली आहे.